श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. ओके. कृष्ण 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 गाऊया हो. कृष्ण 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 गाऊया मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया हो मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया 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 हो मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया हो मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया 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 हो मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया मुखी कृष्ण श्री कृष्ण गाऊया हो मुखी श्री कृष्ण श्री कृष्ण गाऊया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, मी लाईव्ह झालो, रोज 8 वाजता लाईव्ह होतो, लाईव्ह येतो. तर माझ्या अल्पमतीप्रमाणे तुम्ही माझे आई वडील आहात, तुम्ही माझे बंधू भगिनी आहात. तुम्हाला माझ्या अल्पमतीप्रमाणे थोडं जागृत करण्यासाठी मी लाईव्ह येत असतो. मायबापो, आज तुम्हाला मी पुराणात नेणार आहे, वेदात नेणार आहे. तर वेद आणि पुराणामध्ये पुराण हे वेद आपल्या भल्यासाठी आहे. आपल्याला त्या वेदातला पुराणातला आदर्श घ्यायचा आहे. त्या गोष्टी आपल्याला ऐकायच्या तर आणि त्या गोष्टी ऐकून आपल्याला त्याच्यावर अंमल करायचा आहे. तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हा जो द्रुपद राजा होता, द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य एका महान तपस्याकडे शिकायला होते दोघंजणं. आता द्रुपद राजा हा राजा होता आणि द्रोणाचार्य हे ब्राह्मण होते. आता ब्राह्मण होते पण विद्वान ब्राह्मण. आता दोघं संग संग राहायचे. आता हा द्रुपद राजा त्यावेळेस त्याला म्हणायचा की मी मोठा होईन, राजा होईन, तू ब्राह्मण राहशील, तर कदाचित तू गरीब राहशील, मी श्रीमंतच आहे आज मी आणि उद्या मी श्रीमंत होईन, तर तू कधीही माझ्याकडे आलास तर मी तुला मानानं सन्मानानं वागवीन, तुला जे पाहिजे ते मी देईन. तर असं म्हणल्यानंतर ठीक आहे. मग तरीही मग काळ गेला, बराच काळ गेला. मग द्रुपद राजा हे राजावर बसले आणि हा जो द्रोणाचार्य होते ते धनुर्विद्येमध्ये प्रवीण झाले. आणि धनुर्विद्ये प्रवीण होऊन ते मग आता ती गरिबी तर होतीच त्याची, त्या गरिबीमध्ये राहू लागले. आणि त्यांना एक मुलगा झाला, त्याचं नाव काय नाव त्याचं, अश्वत्थामा नावाचा मुलगा झाला. आणि तो मुलगा झाल्यानंतर याची गरिबी, आता या मुलाला दूध प्यायला दुसरे मुलं दूध पित असत, परंतु ह्या मुलाला दूध प्यायला नसत. आणि मग आता ही पत्नी जी होती ती पत्नीला हा नेहमी सांगायचा, द्रोणाचार्य नेहमी सांगायची पत्नीला की माझा एक मित्र आहे, तो आज राजा झालेला आहे. तर राजा झालेला आहे, द्रुपद हे त्याचं नाव. तर मग ही एक दिवशी म्हणली की अहो तुम्ही नेहमी तुमच्या राजाचं मित्राचं नाव सांगता, तर तुम्ही जा ना मित्राकडं आणि एक गाय तर एकच गाय मागून आणा. आणि मग तरी हे द्रोणाचार्य जायचे नाही, स्वाभिमानी होते ते. परंतु तरी नेहमीच्या नेहमीच्या हटकणीनं टुमण्यानं, कारण तीन हट असतात मायबापो, पत्नी हाट, राजहाट आणि हगणहाट. हे हट्ट पुरं करावंच लागतात. तर मग यानं ठरवलं की आता जायचं. मग तो गेला आणि द्रुपद राजाकडे गेल्यानंतर आता मित्र म्हणले तो आरतुरं बोलणार त्याला. तो म्हणला, काय मित्रा, कसं चाललंय तुझं, काय नाही. मग तो राजा सिंहासनावर बसलेला होता. आता त्या सगळ्या देखत हा ब्राह्मण गरिबरी दरिद्री हा त्याला मित्र म्हणतो आहे आणि आरेतुरं बोलतो आहे, हे त्या द्रुपद राजाच्या काही गळी उतरलं नाही. आणि मग द्रुपद राजा त्याला म्हणला, अरे तू एक ब्राह्मण आहेस आणि तू तुझी जागा ओळख आणि तुझ्या पद्धतीनं बोल माझ्या संग, मी एक राजा आहे, द्रुपद राजा आहे मी. पण हे ऐकल्यानंतर अरे ते म्हणे, अरे आपण दोघं शिकायला होतो बरोबर एका गुरुकड, आणि त्यावेळेस तू म्हणत होतास की मी राजा होईन, तू ब्राह्मणच राहशील, पण ज्यावेळेस तुला टाईम येईल, तुझ्यावर काम पडेल तुझं, तर तू माझ्याकडे ये, मी तुला निश्चितच तुझी मदत करीन असं तू म्हणत होतास आणि मी तुला कधीही विसरणार नाही असंही तू म्हणत होतास. पण मग आणि आज कसा तू असं बोलतोस माझ्या संग? तर मग हे द्रुपद राजानं ऐकलं आणि द्रुपद राजा म्हणला, त्यावेळेस मी लहान होतो, अजान होतो आणि त्यावेळेस मला काही माहीत नव्हतं, पण आज मी मोठा झालो, प्रौढ झालो आणि मला कळालं की मी राजा आहे आणि तू एक ब्राह्मण आहेस, तर तुला काय पाहिजे हे सांग फक्त, आणि तू राजासमोर जसं बोलायचं तसं बोल. आणि मग हे त्या द्रोणाचार्याला काही गळी उतरलं नाही आणि द्रोणाचार्य तिथून निघाले. पण द्रोणाचार्यानं ठरवलं की आता याला परास्त करीन, याला मी माझ्या पाया पडवीन तरच मी घरी जाईन, नाही तर घरी जाणार नाही. तो गावाकडे गेले नाही आणि ते हस्तिनापूरला गेले. द्रोणाचार्याने हस्तिनापूरला गेले आणि तिथं मग हे जे कौरव आणि पांडव विटू दांडीचा खेळ खेळत होते आणि मग त्याची इटी एका विहिरीत पडली. आता ती विटी कशी काढायची, तर ती विटी काढण्यासाठी पोरायचा धडपड चालली होती. तर मग हे ब्राह्मण तिथं गेले द्रोणाचार्य, ते म्हणले, अरे मुलं ही विटी काढणं फार सोपी आहे म्हणले. ते म्हणले कसं काय? म्हणले योग सामर्थ्य आहे माझ्याजवळ, माझ्याजवळ धनुर्विद्या आहे, त्या विद्येनं मी ही विटी काढून तुम्हाला देतो. ती म्हणजे द्या बरं महाराज. आणि मग त्यानं का वापरली धनुर्विद्या आणि ती विटी काढली आणि पोराला दिली. मुलं खुश झाले आणि घरी गेले. त्यांनी भीष्माचार्याला सांगितलं की एक ब्राह्मण आला आणि त्या ब्राह्मणाला मग आम्हाला त्या ब्राह्मणाला या आपल्या दरबारात आणा आणि त्याला त्याच्याकडं आम्ही शिकायला राहू. आणि मग त्याला आणलं आणि मग तिथं द्रोणाचार्याकडे हे पांडव बी शिकले, अर्जुन धनुर्धारी झाला आणि भीम गदाधारी झाला. असे सगळे लोक पोरं मोठाले झाले. मोठाले झाल्यानंतर सगळं शिक्षण संपलं, चढ झालं. आणि मग मुलं म्हणले, महाराज बाबा महाराज तुम्ही आम्हाला गुरुदक्षिणा मागा. ते म्हणले ठीक आहे मागतो, मला तर काही पाहिजे नाही, परंतु एक गुरुदक्षिणा मला पाहिजे. तर ते म्हणले कोणची पाहिजे? नाही म्हणले तुम्ही देऊ शकत नाही. ते म्हणले नाही तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला निश्चितच देऊ. आणि मग ते म्हणले की द्रुपद राजा जो आहे त्याला बंदी बनवून माझ्या पुढं आणून उभा करा. तर ठीक आहे. मग दुर्योधन म्हणला मला अगोदर चान्स द्या. मग दुर्योधनाला चान्स द्याला, पण दुर्योधन गेला आणि दुर्योधनाला काही तो द्रुपद राजा ऐकले नाही, उलट दुर्योधनालाच बंदी करून टाकलं त्यांनी. आणि मग हे झालं का, मग नंतर मग अर्जुनाकडं आली बारी. मग अर्जुन गेला आणि अर्जुनानं त्या द्रुपद राजाला रथाला बांधून आणलं आणि द्रोणाचार्याच्या पुढं उभं केलं. मग द्रोणाचार्य म्हणले, मित्रा आता ऐका नाही, मी तुझा मित्र, आता बघ म्हणले मी तुझा शिरच्छेद बी करू शकतो, तुझं राज्य बी मी बळकावू शकतो, असं ते म्हणले. आणि ते म्हणले मग आता काय कर, अर्ध राज्य मला दे, अर्ध राज्य तुला ठेव आणि अर्ध राज्य मला दे. तर मायबाबो हा जो द्रुपद राजा आहे तो तर राजा होता, पण त्याचं मन मोठं पाहिजे होतं ना आपलं. आपल्याला धन आलं, वैभव आलं, पण आपण आपल्याला मित्राला विसरायचं का? अजिबात विसरायचं नाही. तर तो द्रुपद राजा मित्राला विसरून गेला आणि त्यानं त्याच्या संग पंगा घेतला, द्रोणाचार्य संघ. अहो एकच तर एकदाच त्यानं त्याचा सत्कार केला असता, एक दिवस सत्कार केला असता, त्याला छानपैकी जेवू घातलं असतं आणि त्याला म्हणलं, तो म्हणला काय पाहिजे तुला? एक गाय, फक्त तो एक गाय मागणार होता. जर एक गाय दिली असती तर पुढचा अनर्थ टाळला असता का नाही? मग आपल्याला पुराण हेच सांगत आहे की तुम्ही तुमच्याजवळ शक्ती आली, ताकद आली तर त्याच्यात अभिमानात येऊ नका. अभिमानाचं कवळं आणि हिंडत आहे 12 देवळं. तुम्ही द्रुपद राजा 12 देवळं हिंडला का नाही? आणि अभिमानाची नको अभिमान धरू भल्या माणसा, असा कवी म्हणतो. मग अभिमान येताना काय आणलं हो आपण? येताना घेऊन आलास काय आणि जाताना घेऊन जाशील काय? नको अभिमान धरू भल्या माणसा. हे अभिमान धरण्यात काही मतलब नाही. द्रुपद राजानं अभिमान धरला आणि शेवटी त्याला अर्ध राज्य त्याला द्यावं लागलं. एका गाई, एकच गाय दिली असती तरी तो द्रोणाचार्य खुश झाला असता. एकदा जेवण घातलं असतं, एकदा जेव घातलं असतं तरीही द्रोणाचार्य खुश झाले असते, परंतु तसं केलं नाही द्रुपद राजानं. तो अभिमानात आला आणि अभिमानात येऊन तो त्या आपल्या मित्राला वाईट बोलला आणि मित्र काही कमी नव्हता माणूस तर मायबाबा. म्हणून माणसाला समजू नये कसपट आणि सापाला समजू नये धसकट. जर माणसाला कसपट समजिलं तुम्ही तर ते कसपट तुम्हाला जाळून टाकू शकते. आणि तुम्ही जर सापाला धसकट समजलं ना तर तो धसकट तुमचा तुम्हाला चावू शकतो आणि तुमचा प्राण हरून घेऊ शकतो. तर त्यामुळं अभिमान धरू नका, हेच आपल्याला वेद पुराण सांगते. अभिमान धरू नका हेच वेद पुराण सांगतंय. आणि अभिमान न धरून आपण परमेश्वराचं नित्य स्मरण केलं पाहिजे. अध्यात्मनित्या विनिवृत्त काम व्हायला पाहिजे. अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वंद्वरे मुक्ता सुखदुःख संज्ञे आणि गच्छन्ती मुळा पद्मोयम. आणि म्हणून मग आपल्याला असं जर आमूड झालो तर आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. दुसरं उदाहरण माय बाबा तुम्हाला सांगतो. ही जी कैकेयी होती, आता कैकेयी धृतराष्ट्र हे दशरथ राजाची सगळ्यात लहान मुलगी, लहान पत्नी, सॉरी लहान पत्नी आणि आवडती पत्नी. त्याला तीन पत्न्या होत्या, सुमित्रा, कौशल्या आणि कैकेयी. तर कैकेयीचा दोन मुलं होते त्याला, एक भरत आणि शत्रुघ्न, आणि कौशल्याचा राम होता आणि सुमित्रेला लक्ष्मण नावाचा पोरगा होता. तर खरा अधिकार त्यावेळेस असा नियम होता, त्यावेळेस नीतिमत्ता अशी होती की घरातला मोठा मुलगा तो राजाचा अधिकारी बनत होता. तर मग आता इथं राम सगळ्यात मोठा मोठा मुलगा होता, तर रामाचा अधिकार होता त्या गादीवर. तर मग आणि भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण हे त्याला मानत होते, सगळेच मानत होते त्याला. दशरथ राजा देखील मानत होते, सगळी प्रजा देखील त्याची गुण होती. परंतु हे कैकेयीने काय केलं, कैकेयीला एकदा दशरथ राजानं दोन वरं दिले होते आणि ती कैकेयी म्हणली होती की मी कधी मला टाईम भेटला, मला टाईम पडला माझ्यावर, तर मी ते दोन वरं तुम्हाला मागून घेईन आणि तोपर्यंत तशीच राहू द्या. आणि मग हा टायमाला त्या मंथरा नावाची दासी होती, मंथरानं तिला सांगितलं की अरे बाबा, तुझी आज राजा राम राजा होत आहे आणि तुझ्या भरताला राज्य व्हायला पाहिजे, राजा व्हायला पाहिजे. तुला वर दिलेले इथले दोन, तर तू एका वरानं रामाला वनवासाला पाठव 14 वर्षे आणि दुसऱ्या वरानं तुझ्या भरताला गादीवर बसवण्याचं सांग दशरथ राजाला. आता हा टाईम आहे, नाही तर उद्या रात्री, उद्या तुझी गत कशी होईल, रात्री समजा देवावर फुलं वाहतात आणि सकाळी ते फुलं कशावर टाकतात, उकांड्यावर, तशी तुझी गत होईल ना कैकेयी, असं मंथरा सांगते. आणि मग मंथराचं त्या कैकेयीने ऐकलं आणि कैकेयीला ऐकल्यानंतर नाही का, कैकेयीचं ऐकल्यानंतर तिनं त्या रुसली आणि दशरथ राजाला दोन वरं मागितले. पहिल्या वरानं माझ्या भरताला गादीवर बसवा, दुसऱ्या वरानं रामाला 14 वर्षे वनवासाला पाठवा. त्यानं विनंती केली दशरथ राजानं की बाबा ठीक आहे, तुझ्या मुलाला गादीवर बसितो, पण माझ्या रामाला 14 वर्षे वनवासाला पाठवू नको. परंतु तिनं तो हट्ट धरला आणि त्याला त्या दशरथ राजाला दुःख झालं त्याचं आणि दशरथ राजे त्याच रात्री मृत्यू पावले. मग बाबा, ह्या कैकेयीने जर हट्ट धरला नसता तर एक तर आणि पुन्हा तो भरत आला आणि भरताना हजारो शिव्या त्या कैकेयीला दिल्या आणि तो काही राजावर बसला नाही. आपण राम मात्र वनवासाला गेल्याशिवाय राहिले नाही. म्हणजे घराची सगळी वाताहत कोणामुळे झाली तर फक्त कैकेयीमुळे झाली. आणि कैकेयीनं कशामुळे झाली कैकेयीची वाताहत? कैकेयीनं त्या मंथरेचं ऐकलं. मग पुराण आपल्याला हेच सांगत आहे की जे आपल्या घरातला विषय बाहेर जाऊ देऊ नये आणि फालतू लोकांचा शिष्य होऊ नये. ज्यावेळेस आहे ना, ज्यावेळेस मंथरा ही तिची दासी होती, पण मंथरा तिला सांगू लागली तेव्हा मंथरा केव्हा सिंहासनावर बसली आणि ही केव्हा तिची शिष्य झाली हे त्या कैकेयीला बी कळालं नाही. म्हणून मायबाबा, अशा मूर्ख माणसाचा शिष्य होऊ नका, तशा मूर्खाचा ऐकू नका आणि आपलं घर बर्बाद करू नका, हेच आपल्याला पुराण सांगतंय. आणि त्या कैकेयीचा काय फायदा झाला सांगा बरं? कैकेयीला काही त्याच्यातून मिळालं नाही. उलट कैकेयीला लोकांना सगळ्या म्हणजे सगळ्या अयोध्येच्या लोकांना तिला शाप शिव्या शाप दिल्या, तिला वाळीत टाकलं, तिला आयुष्यभर कोणी बोललं नाही, तिच्या आयुष्यभर ससे होलपट राहिली, ससे होलपट होत राहिली त्या कैकेयीची. म्हणून मायबाप, आपली ससे होलपट होऊ नये, आपलं जीवन चांगलं जावं म्हणून आपण नाही का कैकेयीचं उदाहरण घेऊन कैकेयीसारखं म्हणजे दुराग्रह करू नये. तिचा आग्रह नव्हता, तो दुराग्रह होता. तर तसा दुराग्रह टाळावा, अभिमान टाळावा, असं आपल्याला पुराण सांगतंय, वेद सांगतंय. मायबाप, वेद पुराणाप्रमाणे तुम्ही चला आणि तुमचा फायदा करून घ्याल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमचा निरोप घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे हे Deval Official चॅनल आहे, हे चॅनलला थोडे सबस्क्राईब कमी येतं, सबस्क्राईब थोडे कमी येतं, 100 तर 900 सबस्क्राईब झालेले आहेत. तर आता तेवढी मदत करा आणि 100 सबस्क्राईब करून द्या, एवढी विनंती करतो. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असं तुम्हाला विनितो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.
काय आलं का?